नाशिक रोड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रोडवर असलेल्या दुसाने ज्वेलर्स या दुकानात खिडकीच्या साहाय्याने घुसून दुकानातील चांदीचे दागिने चोरी केल्याचा प्रकार 18 जुलै रोजी पहाटे 2:30च्या सुमारास घडला. फिर्यादी कालिदास गजानन दुसाने यांचे 4 ते 5 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर स्टीम टॉवर येथे सोन्या चांदीचे दुकान आहे. सकाळी दुकान खोलताच दुकानातील अवस्था बघून संशय आल्याने तात्काळ दुसाने यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये घटनेची तक्रार दिली आहे.
काय नाव आपलं?
कालिदास गजानन दुसाने. काय माझं स्टीम टावर लोखंड आपलं स्टीम टावर बाबासाहेब आंबेडकर रोड काय इथे माझं दुकान आहे दुसाने ज्वेलर्स म्हणून. काय तर मी साधारण सकाळी आलो तर मी कुलूप उघडलं आणि मी बघितलं तर पूर्ण अवस्था एकदम वेगळी होती, म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. काय तर DBवाले पोलीस वगैरे आलेले ते काय तर कॅमेरे वगैरे चेक करताय. तर साधारण माझं 1-1.5 किलो चांदी गेलेली आहे. तर जवळजवळ 1.5-1 लाख रुपयापर्यंत गेलेली माझी चांदी. काय तर त्यानंतरून साधारण हे इथे गर्दुले वगैरे फिरताय तर काय त्यांनी पोलिसांनी इथे बंदोबस्त करावा हीच माझी नम्र विनंती आहे.
या घटनेची पोलिसांना माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तसेच श्वान पथकाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन अधिक तपासणी केली असून दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरीचा सर्व प्रकार कैद झाला असून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. या परिसरात नशा केलेले युवक रात्री नेहमीच फिरकत असल्याने येथे पोलिसांनी गस्त वाढविण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.